जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी सेनगाव तालुक्यात वरुड चक्रपाण येथे ग्रामपंचायत सभेत उपस्थित राहून नागरिकांना शासनाच्या विविध योजना, अतिवृष्टी अनुदान, ई केवायसी, सेवादूत ॲप, आपले सेवा तक्रार निवारण प्रणाली आदींबाबत सविस्तर माहिती दिली. शासनाच्या सर्व सेवांचा लाभ जलद, पारदर्शक आणि प्रभावीपणे मिळावा यावर त्यांनी भर दिला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी वरुड चक्रपाण येथील जिल्हा परिषद शाळा व आरोग्य उपकेंद्राला भेट देऊन पाहणी केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक गायकवाड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत केशव गटापोड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणीपुरवठा संजय कुलकर्णी, शिक्षणाधिकारी आसावरी काळे, तहसीलदार सखाराम मांडवडे तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. गावात प्लास्टिकमुक्त अभियान राबवण्याचे तसेच सहा व तेरा डिसेंबर रोजी शाळा व गाव परिसरात स्वच्छता उपक्रम आयोजित करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी केले. त्यानंतर जिल्हाधिकारी गुप्ता यांनी सेनगाव तालुक्यातील कौठा येथील जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र व पशुवैद्यकीय दवाखान्याची पाहणी करून विविध शासकीय सेवा आणि सुविधा नागरिकांपर्यंत कार्यक्षमतेने पोहोचत आहेत की नाही याची माहिती घेतली. हिंगोली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील कृषी योजना, रस्ते, पाणी पुरवठा योजना, घरकुल, आवास योजना, नरेगा कामे, पाणंद रस्ते, पंतप्रधान आदर्श ग्राम योजना, दलित वस्ती सुधारणा कामे, स्वच्छ भारत अभियान, आदिवासी आश्रमशाळा, समाज कल्याण वसतिगृहे, लपा तलाव, कोल्हापुरी बंधारे, रेशन दुकान तपासणी, सामाजिक अर्थसहाय्य योजना, आभा कार्ड, उमेदच्या महिला बचत गटांच्या योजना इत्यादी विविध योजनांची अंमलबजावणी शासन निकषानुसार होत आहे किंवा नाही याची आढावा घेण्यासाठी जिल्हा परिषदेचे सर्व विभाग प्रमुख आणि गट विकास अधिकारी यांनी वरुड चक्रपाण, कौठा, म्हाळसापूर, भानखेडा, हत्ता आणि साखरा या गावामध्ये आज संयुक्तपणे तपासणी केली.